वर्ध्यात एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस व भाजपने प्रचारात आघाडी घेतली आहे, तर वर्ध्यात महाराष्ट्र विकास आघाडीचे उमेदवार म्हणून डॉक्टर उमेश वावरे यांनी ग्रामीण भागात प्रचार सुरू केलाय. घरोघरी पोहोचत महाराष्ट्र विकास आघाडीच्या अजेंड्याचा प्रचार केला जात आहे. शेतकरी, महिला आणि बेरोजगार तरुण यांच्या समस्यांना घेऊन उमेश वावरे मतदारांना भुरळ घालण्याचा प्रयत्न करीत असले तरी तरुण बेरोजगार युवक मात्र जिल्ह्यात मोठा उद्योग आणून बेरोजगारी दूर करण्यासाठी उमेदवारांना विचारणा करीत आहे. महाराष्ट्र विकास आघाडीकडून वर्ध्यात डॉक्टर उमेश वावरे यांच्याकडून उमेदवारी दाखल करण्यात आली. याआधी दोन हजार एकोणीस मध्ये डॉक्टर उमेश वावरे यांनी विधानसभेत वंचितकडून उमेदवारी दाखल करून मते घेतली होती. वैज्ञानिक म्हणून विदेशात सोळा वर्षे कार्य करणाऱ्या या उमेदवाराच्या उमेदवारीने सुशिक्षित तरुणांचे लक्ष वेधले आहे.
आधीच मी एक महिन्यापासून सतत वर्धा जिल्हा आणि अमरावतीतले दोन जे मतदारसंघ आहे हे दोन तीन वेळा पिंजून काढलेले आहे आणि जनतेचा म्हणजे युवक, युवती आणि शेतकरी, कष्टकरी, महिला यांचा एवढा प्रतिसाद आहे की एक एज्युकेटेड पर्सन, एक वैज्ञानिक माणसाला जर निवडून दिलं आपण तर पार्लमेंटमध्ये जे कानून कायदे बनते तर या शेतकऱ्यांच्या विरोधात जर बनले तर मी हा व्यक्ती जाऊन तोडीने पंतप्रधानासोबत टक्कर घेऊन हा शेतकऱ्यांना आणि गोरगरीब जनतेला न्याय देऊ शकतो अशी त्यांना उंचवण्याकरिता स्वामीनाथन आयोगची निर् अंमलबजावणी झाली पाहिजे. कारण की काय होतो, आतापर्यंत वेगवेगळे गव्हर्नमेंट आले आहे, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, बीजेपी असो की सेना असो, पण शेतकरी करिता जे आयोग आहे आपला स्वामीनाथन आयोग याची लागू लागू न झाल्यामुळे आज शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत आहे आणि शेतकऱ्यांचा जीवनमान एकदम खालावलेला आहे. दुसरी गोष्ट, बेरोजगार, तुम्ही जो प्रश्न विचारला बेरोजगारांचा, आज वर्धा जिल्ह्यामध्ये एकही इंडस्ट्री आली नाही. आज वर्धा जिल्ह्यामध्ये एज्युकेशनल हब नाही आहे किंवा एक फाईव्ह स्टार लायब्ररीची निर्मिती झालेली नाही. कारण की काय होतो, जो गरीब वंचित जो पीडित जो व्यक्ती आहे तो आपल्या मुलाला फाईव्ह स्टार लायब्ररीमध्ये टाकून तो डॉक्टर, कलेक्टर, वकील, इंजिनियर असा तो करू शकतो.